Rahaupdatenews.
मुंदखेडे व पातोंडा परिसरातील पर्यायी मार्गाची दुरावस्था, नागरिक त्रस्त. चाळीसगाव तालुक्यातील मुंदखेडे व पातोंडा परिसरात गेल्या चार महिन्यांपासून नागरिकांना गंभीर वाहतूक समस्यांना सामोरे जावे लागते. काही दिवसांपूर्वी पातोंडा गावाजवळील पुलाच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून त्यामुळे वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आलाय. मात्र हा पर्यायी मार्ग अत्यंत खराब अवस्थेत असून त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्डेमय रस्त्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून दुचाकी व चारचाकी वाहनांचे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना व प्रवासी बसांना या मार्गावरनं ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने परिस्थिती अ- अधिकच बिकट झाली आहे. या समस्येमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला असून अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी करूनही अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. पुलाचे काम सुरू असले तरी पर्यायी मार्ग सुरक्षित व सुकर ठेवणे ही संबंधित प्रशासनाची जबाबदारी असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. परिसरातील ग्रामस्थांनी संबंधित विभागाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन पर्यायी मार्गाची त्वरित दुरुस्ती करावी, तसेच विद्यार्थ्यांसह सर्व नागरिकांना सुरक्षित वाहतूक सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.